कलर पण नवरात्रीचा राखाडी आहे, पण मी राखाडी एकदम कपडा बिपडा घातला आहे फुल.
मजा आहे माझी.
चलो मित्रांनो, बघा हे पक्षी एवढे भेटतात, पण ह्यातून मी दोन तीन पक्षी बघितलेत. ओमकार मित्रांनो बघा इथं फोटो व्हिडिओ काढायला एकदम पद्धतशीर आहे.
घ्या तुम्ही तर पार्टी देणार नाही, आमच्या इकडनंच खा.
ओ नाही भाऊ, सरप्राईज का शकतो?
तिथे गेलं तुला माहिती पडेल.
सो मंडळी फायनली पोहोचलो आता आम्ही. आणि फक्त तर मित्रांनो स्वागत होतं तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि थंबनेल बघून तुम्हाला माहितीच पडलं असेल आज काय आहे. आणि माझा बड्डे आहे आणि आजचा कलर पण बघा राखाडी आहे, फुल राखाडी एकदम फुल प्रोफेशनली. आणि मम्मीने पण राखाडी साडी घातली आहे, तुम्हाला मम्मी दाखव. आणि मम्मी आज कुठं जाऊया आपण बड्डेला?
कुठे जायचं? उपवास आहे ना.
मित्रांनो उपास आहे फक्त आज, मग गेम फिरलाय. आम्ही चाललेलो कुठं बाहेर बड्डे करायला.
उपवास नसतं तर हॉटेलात नेलीस ती.
कुठं मम्मी?
हॉटेलात.
उपास नसतो तर हॉटेलला गेलो असतो आम्ही, पण नाही आता उपास आहे तर आपण घरीच करूया.
9 दिवस उपवास आहे ना.
नवरात्रीचा उपास मम्मी बोलते एकदम. चला आता आपण चाललोय गावदेवीला पाया पडायला, तर तुम्हाला दाखवतो मी. तिथं पण खूप सुंदर केलेलं आहे, छान एकदम. चला तर आपण जाऊया. चलो भाई जाते.
Happy birthday.
Thank you very much. मित्रांनो बघा हा एक पार्टनर आहे आपला, त्याला पण घेऊन जायचं आहे. चला आपण जाऊया आता. Thank you very much. बड्डेला या संध्याकाळी. चला आम्ही जातो आता. आम्ही आपण हार घेऊन जाऊ.
मजा आहे माझी.
चलो. <laughs> तेच मित्रांनो आता आम्ही हारबीर घेतलेत पद्धतशीर एकदम आणि निघालो जायला. बघा फुल बॅनरवर एवढे बघा एवढे साप सड्डे आपले इथे भेटतात एवढे ह्या जंगलामध्ये. आणि पुढे पुढे अजून काय काय बघायला भेटेल, चला आपण जाऊया अजून. मित्रांनो बघा हे पक्षी एवढे भेटतात, पण ह्यातून मी दोन तीन पक्षी बघितलेत. ओमकार तू तरी किती बघितलेत?
मी बहुतेक बुलबुल बघितलाय, बाकी घुबड तर आपल्या घरी येतो.
हा
इथं जंगलात नसतो तो, नावावर लावल्या लोक.
हा. मित्रांनो हे बघा हे एवढे दिसत तर नाही. आता आम्ही एवढे वर्ष येतो वरती देवीवर, महिन्यामधून येतोच आणि एवढे तर बघायला भेटले नाही. जसा ओमकार बोलला असा गोबा एवढं बघितला ओमकारने पण. बघू पुढे अजून बघायला भेटली तर अजून काय पक्षी विक्षी. बघा एवढे पण बघा इथं पण भेटतात.
नाही नाही, रानडुक्कर भेटतो. रानडुक्कर भेटतो.
रानडुक्कर भेटतो,
माकडाशिवाय मी काहीच नाही बघितलं.
माकड पण भेटतो बघायला, आणि खारुताई पण बघायला भेटते.
बगीरा बघ, बगीरा.
बगीरा पण नाही बघितला अजून, हा पण नाही बघितला.
तो पण नाही बघितला, ससा पण नाही बघितला.
ससा तर काय माहिती नाही, ससा बघितला नाही.
नाही नाही बघितला नाही.
कुठं बघितला?
भेकूर पण नाही बघितला, भेकर पण नाही आमच्या इथे.
खायला तो
हे असेच लावलेत का पब्लिक ते भिरेल सर्व इथे यायला, पण असं तर काहीच नाही, छोटे मोठेच बघायला भेटतात. आणि इथं आपले महाराज, हे आवडलं मला फक्त बस. आणि आमच्या इथून बघा व्ह्यू कसा दिसतो एकदम. हा सर्व आमचा गाव आहे, तर सध्या बिल्डिंगनी भरलेला आहे. आता आपण जाऊया, जास्त उशीर नको करायला. ऊन पण खूप पडतोय, गरम पण आता व्हायला चालू झाला आहे. चला जाऊया. फायनली आम्ही मेन गेटवर पोहोचलो. हा बघा मेन गेट. आपण चप्पल बिप्पल काढली पद्धतशीर, का नाही आमच्या टायमावर की चप्पलच गायब होते, पण इथं असं होणार नाही. चला तर जाऊया पुढे. बघा ही देवी आहे. चला पाय धुवून जाऊया आधी. आहे तो कर. मित्रांनो, आता मला एक भेटलाय कार्यकर्ता बघा, रोशन भाऊ आपला नाव आहे. हा इकडेच असतो देवीच्या इथेच. मित्रांनो बघा इथं फोटो व्हिडिओ काढायला एकदम पद्धतशीर आहे मंदिर. आता दर्शन तर करून घेतलंय, आता जाऊया आपण खाली. आता ओमकार यांना पण जायचं आहे बाहेर फिरायला.
चला तर मित्रांनो, झाला दर्शन बिर्शन, आता फुल टिकली विकली लावून घेतले. काका भेटला रस्त्यामध्ये आणि निघालो आता घरी जायला. चला जाऊया आता घरी, बघूया अजून काय बघायला भेटते आपल्याला. मित्रांनो बघा, हा एवढा मैदान आहे ना, आम्ही लहानपणामध्ये इथेच यायचो आणि इथे खडी मशीन होती, आता ती गेली सध्या तर सर्व गेला.
प्रसादला खेळायला तरी यायचं नाही, पण तरी यायचं.
हां, मला खेळता तर यायचं नाही तरी यायचो, बॅट बॉल तरी यायचो, बॅटिंग तर नाही भेटणार पण बॉल तरी पकडायला भेटेल त्या ह्याने यायचो. आता चाललो आहे घरी, चला जाऊया आपण. तर मित्रांनो, मी आता वहिनीकडे मंदिरात गेलो, फुल पाया बिया पडलो आणि तुम्ही बघितलं असेल. आणि आता आलो वहिनीकडे आणि वहिनी रोज सारखी स्वयंपाकच करते. वहिनी तुम्ही काय करता?
आमचा स्वयंपाक चालू आहे.
सुट्टी बिट्टी असते काय नसते ना?
आम्हाला सुट्टी नसतं.
आज स्पेशल काय आहे तुमच्या इथं?
आज डाल आहे आणि कांद्याचं आंबट आहे जेवायला आहे.
ओ मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या का बस
डाल आणि कांद्याचं आंबट खायला 9 दिवस ना उपवास आहे.
फुल उपास.
हा फुल उपवास.
वहिनीचा उपास आहे. वहिनी सकाळपासून काय खाल्ला का नाही?
हा मग लस्सी पिली.
ओ लस्सी वहिनीने पियाले फक्त. हा छोटा चिंटू तो सँडल घेऊन फिरतोय.
काय लावतो याला, याने बी लावला काय?
हो तू तर लाव.
आज कुठे भाऊ?
हा लावले ना.
आज कुठे जायचा तुम्ही बोला?
हा म्हणून तुम्ही नाही का आज?
आज उपास आहे ना?
हा
गाय गाय
आज उपास, आज उपास आहे ना?
आज उपवास आहे, त्याची मुलं नाही, कॅन्सल.
तुम्ही व्हेज खाल काय?
नाही,
मग व्हेज खाल तर आपण जाऊया.
यो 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 गाई यो असते.
दसऱ्याच्या नंतर.
हा दसऱ्यानंतर घेऊन जायचा वहिनीला.
हा डन ना?
मी दसऱ्यानंतर ना केदारनाथवर आल्यावर पुढच्या मंथ मध्ये.
हा पुढच्या मंथ मध्ये चालेल.
मित्रांनो पुढच्या महिन्यात जायचं वहिनीला घेऊन.
बघा गोवा याच्यावर ब्लॉग मध्ये सांगता तुम्ही.
हा
यो दाखव ना.
ये फंस गया।
वहिनीला पण घेऊन जायचं आहे. तुम्हाला मी दाखवेल पार्टी देईल तेव्हा. आणि आता सध्या वहिनी फुल बिझी आहे. आणि आता आपण बघूया आईची वाट बघूया. आई गेले ठाण्याला मोदीला भेटायला खास त्यांची मीटिंगला. चला तर आपण बघूया नंतर अजून पुढे पुढे काय काय होतंय. मित्रांनो वहिनी काहीतरी करते आतमध्ये, बघूया तिला पण. आणि टीव्हीवर पण बघा ब्लॉग चालू आहे. हा का आपला हिरो. वहिनी काय हे?
घ्या, तुम्ही तर पार्टी देणार नाही, आमच्याकडनंच खा.
ओ काय ते काजू कतरी.
मग
मित्र काजू कतरी खायला या तुम्ही पण.
मम्मी मला बी दे ना.
आणि मी पण खातो एकदा. एम्मी एकदम पद्धतशीर. वहिनी पण खुश आहे एकदम. वहिनी कोणच्या तुमच्याकडून का माझ्याकडून?
मग आमच्याकडनं तुम्ही कधी न्याल पटेला ते दाखवा पहिला.
तुमच्या सॉरी सॉरी सॉरी.
जे दिवशी पार्टीला न्याल त्या दिवशी बोलू का तुमच्याकडनं म्हणून.
ओके भाई, वहिनी एकदम सिरियस आहे. वहिनीला घेऊन जायला लागेल आपल्याला. तुम्ही पण बघा, वहिनीला एकदा घेऊन जाईल तेव्हा. चला या आपण खाऊन घेऊया.
चला बाय.
बाय. चला वहिनी, Bye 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 bye.
देव चालले. guys Guys बांधलो ना आता मी पण चालले.
चलो मंडळी, फायनली आम्ही निघालो आता वहिनीकडून. आता चाललोय घरी. घरी जरा जाऊन बघूया, जेवून बिवून घेऊया. चला या.
A few moments later.
तर मित्रांनो जरा सरप्राईज आहे, बड्डे आहे तर भाऊ घेऊन चाललाय. आणि ही बघा, ही नवीन गाडी घेतली किया एकदम. आणि कालोखा काय दिसत नाही, पहिली गोष्ट ब्लॅकच घेतले. काय ह्या टायमाला मी नव्हतो गेलो ब्लॉक काढायला. आणि हे बघा, त्या गाडीला तुम्ही होतात, ती गाडी घ्यायला गेलो होतो, कालोखा काही दिसत नाही. चला तर आपण जाऊया. सरप्राईज काय तुम्हाला माहिती नाही, फक्त मनामध्ये होतं मी फोन घेणार आहे, पण कुठला घेणार तो सांगितलं नव्हता यांना. चला आपण जाऊया फोन घ्यायला. चला तर मित्रांनो, आता निघालो आता आम्ही. आणि भाऊ पण सरप्राईज काय बोलत नाही. भाऊ सरप्राईज का शोकतो?
तिथं गेल्यावर तुला माहिती पडेल.
चला तर फुल एक्साइटमेंट आहे एकदम, जाया म्हणजे बघायची काय असेल तो. चला तर आपण जाऊया. जास्त उशीर, आता उशीर झाला, 8:30 वाजले. केक बी कटिंग करायचं आहे. चला तर आपण जाऊया. सो मंडळी फायनली पोहोचलो आता आम्ही. आणि फक्त माझ्या मनात होता फक्त फोन घ्यायचा, तर भाऊ चाललाय आता घेऊन फोन घ्यायला. चला तर आपण जाऊया. सो मंडळी प्रीतम पण आला कामावर ना फुल. आणि आता बघा आपला हा फक्त मनात होता घ्यायचा. हा बघा हा फोन आहे. तर त्याची आपण अनबॉक्सिंग करूया आपण, तुम्ही बघा, तुम्हाला पण म्हणजे दाखवतो या.
नुसती खुशी झाली.
भाई मनात फक्त होता. तर मित्रांनो फोन मी घेतलेला आहे आता. आता याला कवर बिवर लावून टाकू आपण लगेच, गाठ बीट लावूया फुल. आता कवर बिवर बघू, चॉईस कुठला करूया. आणि भाऊला पण जायचं आहे लवकरच, तर आपण घाई म्हणजे तेवढी करूया. चला ते आपण कवर लावून घेऊया. आपली धन्नू आलेली आहे आता, भाई जायचं आहे याच्यावर एकदम. चल दादा जाऊया आपण नंतर.
काय असेल ते.
हा चल चल दादा दादा टाटा बोललो एकदम. चला तर मित्रांनो चालू आहे घरी. फोन तर घेतलेला आहे आता, आम्ही शॉपिंग तर केलेली आहे आणि चालू आहे. बर्थडे गिफ्ट पण खूप मला आवडला, फक्त मनात होता घ्यायचा, मी सांगितलं नव्हतं कोणाला, फक्त पप्पाला आणि भाऊलाच बोललो मला घ्यायचा आहे, तर घेतला बर्थडे गिफ्ट.
ठीक आहे. काय नाही, अरे मला वाटलं तू तू लेट जाशील, मला वाटलं मी बोललो देऊन गेलो असतो फुलपाट्याला.
आणि घरी पण टाईम पण खूप झालेला आहे, घरी पण वाट बघते मम्मी पप्पा, तर घरी जाऊन केक कटिंग करायचं आहे, तर आपण जाऊया.
जा जा, चल मी देतो रात्री.
सो मित्रांनो, फायनली आता घरी पोहोचलो आणि पप्पाला फोन दाखवतो. पप्पा, नया फोन.
चालेल, भारी घेतलं.
Thank you very much.
आता तुझ्या मनासारखा झाला.
हो, फक्त माझ्या मनात होता फोन घ्यायचा, फक्त मी पप्पाला बोललेलो आणि भाऊला बोललेलो. आणि आज बर्थडे निमित्त एकदम सरप्राईज, एकदम जोरात. मला पण खूप आवडला. फुल फादर पण एकदम खुश खुश. तर मित्रांनो, सर्व आता घरी आलेत, भाऊ पण आला, आई पण आले. आणि बघा आपले चंगू मंगू. आणि इथे सध्या तयारी चालू आहे वहिनीची पण.
मी तर उडून येऊ.
हो.
मी इथे येऊ. पप्पाच्या अंगावर.
भाऊ पण बसलाय इथे, सोनूबाई. चला, आता आपण जास्त एकदम उशीर झालाय, तर काही कापून घेऊया. चला या.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhau. Happy birthday to you.
गरम असेल ते.
घे.
गरम गरम असेल.
जाऊन दे, मी कधी घेतील ना कधी नाही, नुसतीच घे घे.
ए, झाडं गरम आहे. ओके.
चला तर मंडळी, आता केक बिक झाले का आपण, आता सर्व चालली घरी आणि भाऊ आणि आई पण चालले, वहिनी पण चालले. भाऊ, tata, bye bye, thank you very much आल्याबद्दल.
हे बघा.
हा.
Phone, new phone.
चला तर मंडळी, जाऊया आता आपण सध्या. हे बघा, हे बघा, माझा छोटा ब्लॉगर सध्या नवीन फोनमध्ये चालू आहे ब्लॉग.
ब्रो गाईस.
<laughs> आपण आता सध्या यांना सोडूया, मग आपण बघूया. सो चला तर मित्रांनो, बड्डे बिड्डे झालेला आहे एकदम पद्धतशीरवाला आणि सर्वांना thank you बोलतोय मनापासून एकदम. आणि फोनची खुशीमध्ये पण अजून एकदम खुशीच आहे फोनची, म्हणजे मनात होतं फक्त ते सर्व पप्पांनी, भाऊनी आणि भावा म्हणजे प्रीतमनी, त्यांच्यामुळे भेटला फोन. आता चला, सेटिंग बिटिंग करतोय जे कसं आहे कसं बघतो. आता मी ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला आजचा माझा कसा वाटला बघा ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.